Hello friends, welcome to my channel Aditi Lifestyle. Ganpati Bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत आज मी गणपतीच्या इकडं शूट घेतलेला आहे. तर गणपतीचा आहे विसर्जनाचा दिवस, म्हणजेच कालचा दिवस. तर काल छान असे बनवले होते ओरिओचे मोदक. मुली खूपच दिवस म्हणत होत्या की मम्मा आपलं ओरिओचे मोदक बनवूया. तर चला म्हटलं आज शेवटच्या दिवशी बाप्पाला गोड निवद आपण ओरिओच्या मोदकांचा देऊ. तर खूप इझी प्रकारे होतात हे, काही शिजवणे नाही, उकडणे नाही, तळणे नाही, खूप छान प्रकारे. ते आदिरा बघू शकता किती एक्सायटेड आहे, तिला तर खूपच घाई लागली होती. तर चला स्वराने इकडे माझं काम हलकं केलेलं आहे. छान तिने क्रीम काढून घेतली बिस्किटामधली, क्रीम वेगळी आणि बिस्किट वेगळे केले. तर मी आता बिस्किटांचा जो चुरा होता ना, तिथे बिस्किट फोडून घेतले होते थोडे, तर ते आता मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. छान असं मिक्सरला त्याची पूड करून घ्यायची आहे पिठासारखी. तर छान खूपच छान होतात मोदक, नक्की ट्राय करा तुम्ही. पुढे बघू शकता रेसिपी कशा प्रकारे केलेली आहे. तर आता हे पुढे एकत्र करून घेते आणि त्याच्यामध्ये आता दूध ॲड करायचं आहे. अगदी दूध थोडं थोडं, म्हणजे आपण गुलाबजामचं पीठ मळताना कसं दूध थोडं थोडं ॲड करत जातो, तसंच अगदी थोडं थोडं प्रमाणात इकडे दूध ॲड करायचं, एकदमच जास्त घालायचं नाही, ते लगेचच पातळ होतं. कारण त्या बिस्किटामध्ये गोड साखर असते, त्यामुळे ते लगेच मेल्ट होतं. त्यामुळे अगदी कमी प्रमाण टाकत टाकत मी इकडे पीठ असं घट्टसर मळून घेतलेलं आहे. घट्टच मळायचं आहे कारण साच्यामध्ये करताना त्याच्या कळ्या साईडच्या अशा छान आल्या पाहिजेत. मोदकाला ज्या कळ्या असतात ना साईडना, त्या छान येतात, त्यामुळे पीठ असं घट्टसरच मळायचं आहे. खूप छान इकडे बघू शकता आता व्यवस्थित. तर सर आपण व्यवस्थित लक्ष देऊन बघत होती, तिला आपण बनवायचंच होतं. लहान मुलं बनवू शकतात असं हे इझी प्रकारे होतात. तर गणपती बाप्पा तर बनवलेला तुम्हाला माहीतच आहे मी माझा चिनी मातीचा, त्याच्यासाठीच हा नैवेद्य चालू आहे. तर चला इकडे आता हे क्रीम काढून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये मिल्क पावडर ॲड करून घेते मी एक्स्ट्रा, कारण फक्त क्रीम ती थोडी मेल्ट होत होती आणि खूप अशी ऑइली होती, त्यामुळे ते सारण म्हणून आपण ती भरणार आहोत आत. त्यामुळे मिल्क पावडर ॲड केल्यामुळे त्याला छान असा फ्लेवर पण येतो आणि सारण थोडं घट्ट होतं. तर अगदी मी त्याच्यामध्ये 2 चमचे मिल्क पावडर ॲड करून घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही सुकं खोबऱ्याचा खीस पण टाकू शकताय सारणामध्ये, अगदी त्याने पण छान होतं. पण मी फक्त हे दोनच हे गोष्टी टाकून त्याचं सारण बनवून घेणार आहे. तर चला आता हे सारण बघू शकताय घट्ट झालेलं आहे, तयार झालेलं आहे आपलं मोदकाचं आतमधलं सारण. इकडे मी थोडं बोललेली पण आहे, पण आदू साईडला खूप आवाज करत होती, त्यामुळे परत मी इकडे बोलत आहे. तर चला आता हा साचा घेतलेला आहे. अशा प्रकारचा साचा माझ्याकडे नाही आहे, हा मी माझ्या मैत्रिणीकडून आणलेला आहे, तर मला घ्यायचाच आहे. असा साचा नसल्यामुळे मी तांदळाच्या उकडीचे मोदक पण बनवलेले नाहीत, म्हणजे ते मला बनवायचेच होते पण ते राहून गेले. नेक्स्ट इयरला नक्की बनवेन मी. तर चला आता छान असा गोल गोळा घ्यायचा आहे आणि आतमध्ये टाकून साच्याला पहिला तूप लावून घ्यायचं, म्हणजे ते साईडला चिटकू नये. आणि साईडने पूर्ण असं बोटाने प्रेस करायचं आहे, म्हणजे छान त्याच्या साईडचा जो शेप आहे, जो कळ्या आहेत ते छान प्रकारे त्याच्यावरती उठतील. तर खूपच छान इझी प्रकार वाटला मला. मुलांना पण खूप छानच वाटतं ते खाण्यासाठी आणि मुलं अट्रॅक्टिव्ह होतात असे वेगवेगळे काही पदार्थ बनवले तर. तर चला आता इकडून मी जवळून दाखवते तुम्हाला कशा प्रकारे बनवायचं आहे. तर बाप्पासाठी असं वेगवेगळे छान पदार्थ करायला मला तर खूप आवडतं. अगदी मनापासून छान असे बाप्पाला आणून वेगवेगळे पदार्थ करून घालणे, त्याच्यासाठी हे सगळ्यांनाच आवडतं, मलाही खूप आवडतं. तर चला मला शेवटच्या दिवशी आपण वेगळं काहीतरी करू बाप्पासाठी. तर चला बघू शकता गोळा टाकल्याने व्यवस्थित असं बोटानं साईडनं पूर्ण प्रेस करून घेतलेला आहे, म्हणजे त्याचा आकार छान उठेल. तर हे सारण, हा सारणाचा गोळा छोटा करून घेतलेला आहे, सारण म्हणजे क्रीमचा, आणि तो आतमध्ये टाकून परत वरून त्याला ओरिओचं परत हे ओरिओचं मिश्रण लावून परत हे आता पॅक करून घ्यायचं आहे. इझी प्रकारे बऱ्याच जणींना माहीत असेल नसेल, पण चला म्हणलं शेअर करूया रेसिपी तुमच्याबरोबरच. खायला पण खूप छान टेस्टी, त्याच्यामध्ये दूध वगैरे टाकल्यामुळे खूप छान लागतात. तर बघू शकता किती सुंदर मोदक बघितल्या बघितल्या तर मन असं एकदम खुश होतं. खूप सुरेख असा तो तयार होतो आकार त्याचा, गोल एकदम छान असा. तर मुली पण खूप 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 छान असे एक्सायटेड झाल्या होत्या मोदक बघून आणि मलाही बनवताना खूपच छान वाटत होतं. तर अगदीच आता मंडळाचे वगैरे गणपती आहेत, प्रसादाला तुम्ही काही घेऊन जाणार असाल तर नक्की हे घेऊन जाऊ शकताय. सगळ्यांच्यापेक्षा वेगळं काहीतरी, अगदी कमी प्रमाणात पण सगळ्यांच्यापेक्षा छान असं होईल हे. तर झालेलं इकडे मोदक तयार. अगदी 4-5 पुड्यामध्ये इकडे माझ्याबरोबर 21 मोदक झाले होते. तर चला स्वरा म्हणली मम्मा मी पण ट्राय करते. अगदी स्वरा एवढ्या मुली सहज इझी प्रकारे करू शकतात हे मोदक. त्यामुळे ती खूपच एक्सायटेड झाली होती तिनं बनवलेला मोदक बघून. तर छानच. तर बाप्पांना आमचा हा आता शेवटच्या दिवशी म्हणजे विसर्जनाच्या दिवशी हा छान असा मी Oreo मोदकचा नैवेद्य बनवलेला आहे. बघू शकता स्वराने पण किती सुंदर बनवला आहे, अगदी इझी. तर खूपच एक्सायटेड झाली ती मोदक बनवल्यानंतर. त्याच्यात आदूला पण ट्राय करायचा होता, पण आदू म्हटली नाही मम्मा मी खाणार. तर चला इकडे आता तुम्हाला हा मी कट करून पण दाखवते. आता आतमध्ये त्याच्या स्टफिंग आहे, म्हणजेच आपण भरलेलं क्रीमचं सारण, दिसायला पण ते खूप छान दिसतं आणि त्याच्यापेक्षा टेस्टी खूप लागतं, कारण त्याच्या सारणमध्ये मिल्क पावडर ॲड केलेले आहे, त्यामुळे त्याला असा छान दुधाचा फ्लेवर येतो. सुंदर असे मोदक गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी तयार झालेले आहेत. तर मुलींनी छान गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी मनोभावे प्रार्थना केलेली आहे. तर चला इकडे आता ट्राय करत आहे मी ओरिओचा मोदक, तर तुम्हाला खाऊन नक्की टेस्ट करून सांगते. तर आदिरा खूप एक्सायटेड झाली होती.
बनवल्याच्या वेळेला पण खाल्ले, पण दुसऱ्या दिवशी पण इकडे ट्राय करत आहे मी. तर स्वराने शूट करायला चालू करायच्या आधी तिकडे खाऊन संपला होता. तर आदिराचं तसं नसतं, ती म्हणली मम्मा माझा शूट घे, तर तिची फक्त रिॲक्शन बघू शकताय. तर सुंदर असा ओरिओचा मोदक नक्की ट्राय करा, खाऊन बघा तुम्ही किती छान लागतं. एकदम मिल्काचा छान त्यात फ्लेवर येतो. सो गणपती बाप्पासाठी आम्ही इकडे ओरिओचे मोदक बनवले. गणेश विसर्जन इकडे झालेलं आहे सगळ्यांच्या घरी. सो पुढच्या वर्षीचे गणपती बाप्पा खूप छान असा आमच्या सगळ्यांच्या लाईफमध्ये आनंद घेऊन येतील. सो कसा वाटला व्लॉग नक्की चॅनल लाईक करा, सबस्क्राईब.